बुद्ध विहारातील मूर्तीची विटंबना. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Panvel तालुक्यातील भाताण ग्रामपंचायत गावातील बुद्ध विहारामधील भगवान बुद्धांच्या मूर्तीची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली असून या दोघांच्या मूर्तीवर चपला फेकण्यात आल्या आहेत. पनवेल तालुक्यातील आजिवली येथील भाताण ग्रामपंचायत गावातील सम्राट अशोकनगर येथील विहाराची पाठीमागील भिंत फोडून मूर्त्यांची विटंबना करण्यात आली व त्याबरोबरच धमकावण्यात आलं की तुमचा बुद्ध विहार देखील राहतोय का बघा. हा धमकी देणारा दुसरा कोणी नसून भाताण ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे असं सांगण्यात येत आहे. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी.
आज आपण पनवेल तालुक्यातील भाताण ग्रामपंचायत आणि भाताण गाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बुद्धविहाराची विटंबना झाली होती. आपल्यासमोर या भाताण गावचे रहिवासी आहेत. ताई, आपलं नाव काय?
रेश्मा रामगाडे.
ताई, कशा पद्धतीने ही घटना घडली, काय सांगाल त्याबद्दल?
हां, सांगतो. हे शुक्रवारी इथे उपसरपंच आहेत आणि फ्लॅट इथे काम चालू केलेलं.
हां. हां.
तर त्याला बोलले ही जागा आमची आहे, बौद्धविहारसारखी जागा आहे ती, काम करू नको. तर ते जा काय करायचं ते करा. मी हां, दाखवतो.
बरं, जागा कुठे आहे ते आम्हाला दाखवाल का? आपण जागा बघतोय त्यांच्याबरोबर.
या. हे बघा. हे ही जागा, ही समोर एक वाल कंपाऊंड आमेट युनिव्हर्सिटीचा आलाय, याच्या आतली सगळी ही आमची जागा आहे.
कुठली ही जागा आहे का समोरची? हां. बरं, त्याही जी विटंबना केली होती, भिंत तोडली असं समजलं जात आहे, ती भिंत कुठली तोडली गेली?
हे बघा, दक्षिण साईडची.
अच्छा, इथं हे कापड कापड लावलं, हे हेच ना?
दक्षिण साईड. कापड लावलं.
हे कापड लावलंय.
ते कापड आम्ही रात्री लावले. ते कोणी यावं नाही म्हणून परत.
रात्री कापड लावलं, ही भिंत फोडली गेली इथून.
हा,
एक 1.5 ते 2 फुटाचा मला असं वाटतंय होल पाडलेला आहे.
होल पाडलेलं आहे.
हा, विटंबना कशा पद्धतीची केली ताई? म्हणजे मूळ कारण काय झालं होतं?
मूळ कारण झालेलं आहे, शुक्रवारी कंप्लेंट केली, त्यांना दोघांना पण बोलवलेले तिथे.
हा. हा.
त्यांना पोलिसांनी सांगितलं का काम बंद ठेवा 25 तारखेपर्यंत, पण त्यांनी काय काम बंद ठेवला नाही, काम चालूच ठेवला. रविवारी आम्ही 7:30 वाजता यांनी JCB लावली इथं. JCB लावली 7:30 वाजता. आम्ही तिघा चौघ जण गेलो, बोललो तुम्ही उपसरपंच आहात, पोलिसांनी सांगितलं तसं बोललं काम बंद ठेवा ना, तुमचं काय करायचं ते करा. आणि ते संजय मते तो बोलला तुमचं
कोण नाव सांगा त्याचं, कोण बोललं तुम्हाला ते?
संजय मते, संजय कुंडलिक मते.
अच्छा.
तो बोलला का तुमचा बौद्धविहार राहतोय का बघा तिथं.
संजय कुंडलिक मते यांनी तुम्हाला अशी धमकी दिली 7:30 वाजता की तुमचा बुद्धविहार राहतोय का बघा.
7:30 वाजता. हा. बघा.
मग त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलीत का?
रविवार होता.
अशी गोष्ट कधी घडू नये. आता खऱ्या अर्थाने असं वाटायला लागलं की आमचा हा महाराष्ट्र आहे की आम्ही UP बिहारमध्ये पोचलो आहे, अशी परिस्थिती निर्माण या ठिकाणी झालेली आहे. गाव खूप छान आहे, सुशिक्षित लोक आहेत, गावांचं सगळं शांतता आहे गावामध्ये, परंतु काही त्यामध्ये धनदांडगे लोकांनी या ठिकाणी आपली कृती वेगळ्या पद्धतीने स्वीकारलेली आहे. ही विकृती कुठेतरी थांबली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांची विटंबना ज्या पद्धतीने केले ते मी माझ्या तोंडातून वर्णन करू शकत नाही, अशा पद्धतीने त्यांनी विटंबना केली. आणि म्हणून ही गोष्ट जेव्हा कळली तेव्हा लक्षात आलं माझ्या की आपण त्या ठिकाणी जाऊन त्या भाताण गावामध्ये जाऊन वस्तुस्थिती काय ती पाहावी. आणि जेव्हा ती पाहिली तर फार हृदयाला वेदना होती, अशा पद्धतीची ती वस्तुस्थिती होती. आणि म्हणून मी समाजाला या ठिकाणी एवढं सांगेन की ज्या पद्धतीने या गावामध्ये भिंत फोडून तथागतांच्या मूर्तीची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची जी विटंबना केली, या विटंबनेला जर न्याय द्यायचा असेल तर आपण सगळे एकत्र येऊया. या गावातील धनदांडग्यांनी आपल्या शक्तीच्या मस्तीच्या जोरावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा कायदा हा सर्वांसाठी आहे, मग तो आपल्यासाठी आहे आणि त्यांच्यासाठी आहे. मग जर ज्यांनी या कायद्याचं उल्लंघन केलं आहे त्या लोकांना मोठ्यात मोठं शासन झालं पाहिजे, अशा प्रवृत्तींना वेळेत ठेचलं पाहिजे. आणि हे ठेचण्यासाठी माझी सगळ्यांना विनंती आहे, तालुक्यातील या जिल्ह्यातील या महाराष्ट्रातील लोकांना, बौद्ध समाजाला, बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की बंधूंनो, ही हाक आपला सगळ्यांसाठी आहे, समाजासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्तित्वाला कोणी जर धक्का लावत असेल तर त्याला न्याय मिळवून देणं आपलं, तुमचं, आमचं सगळ्यांचं काम आहे. आपण अनेक ठिकाणी काम करत असतो, पण हे काम करत असताना तथागतांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आचार विचार आपण स्वीकारून हे जेव्हा काम करतो आणि त्याच विचारांच्या आमच्या तथागतांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीची जर विटंबना होत असेल तर आपण जागा होणं फार गरजेचं आहे. मी सगळ्यांना आवाहन करतोय की बंधूंनो, याच्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध आपल्याला आवाज उठवण्यासाठी, त्या माणसांना कठोरातली कठोर सजा होण्यासाठी आपण एकत्र येणं फार गरजेचं आहे. आपण सगळे एकत्र याल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि खऱ्या अर्थाने माहिती मिळावी आता.
साहेब एकच मिनिट, इथं धमकी दिली की हे विहार राहते का फक्त बघा, असं ग्रामस्थाकडून सांगण्यात आलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता ती गोष्ट मलाही कळली की त्यांनी 7:30 वाजता त्या जागेच्या मालकीण जे आहेत, ज्यांच्या जागेत हा गायचरण जो भाग आहे तो ज्यांच्या ताब्यामध्ये, त्यांनी स्वतः जाऊन सांगितलं की तुम्ही जरी पदावर असला, तुम्ही जरी किती मोठी असलात तरसुद्धा ही जागा आमच्या ताब्यातली आहे, विहार आमचा आहे, त्या ठिकाणी तुम्ही असं काही करू नका, आम्ही असं केलं तर तुमच्या विरुद्ध आम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे करू. परंतु त्यांनी कुठल्या प्रकारचं न दुमानता त्यांनी वर आणखी त्यांनी असं केलं की जर तुम्हाला काय करायचं करून घ्या, तुमचा विहारसुद्धा या ठिकाणी राहणार नाही. आणि त्यांनी अत्यंत वेगळ्या प्रकारची धमकी दिली, म्हणजे जीवे मारण्याच्या जरी धमक्या देण्याची जर त्यांची हे होत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून समाज म्हणून आपण सगळं एकत्र येऊया आणि या गावाला, या समाजाला, या गावामध्ये झालेल्या विटंबनेला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देऊया की जेणेकरून हे धाडस पुन्हा एकदा कोणी करणार नाही, अशा पद्धतीचं आपण करण्यासाठी सगळं एकत्र येऊया. एवढंच सगळ्यांनी मी यावेळी हे करतोय, आवाहन करतोय की आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीने वागूया. जय भीम.
धन्यवाद साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जायचं ठरवलं होतं.
रविवारी बंद असल्याकारण तुम्ही गेलात नाही, सोमवारी जायचं ठरवलं.
गेलं नाही.
मग ही घटना कधी घडली?
ठरवलं. ही रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता तो बोलले, धमकी दिलेली त्याने.
हां.
आणि सकाळी सोमवारी देवपूजा करायला बघितलं, 10:30 10:30 वाजले होते.
अच्छा.
त्या टायमाला देवपूजा करायला आले आम्ही इथं विहारामध्ये बघतात तर भिंत कोसळलेली दिसली.
विहारामध्ये. भिंत फोडलेले आम्हाला दाखवू शकता का तो होल आहे?
हा, दाखवतो.
आपण बघतोय आता विहाराची जी भिंत आहे ती भिंतीला तोडून आतमध्ये काही होल केलेला आहे. अशा पद्धतीनं ही भिंत तोडली गेलेली आहे आणि ह्याच्यातून आतमध्ये येऊन काही विटंबना कशा पद्धतीने काय केलं?
गेली फोडले. बाबासाहेबांच्या छातीवरती चप्पल ठेवलेली, इथे चप्पल ठेवलेली आणि गौतम बुद्धाच्या इथे हातावर चप्पल ठेवलेली आणि पुढ्यात ठेवलेली तीन चपली होते.
इथं ठेवली होती का? हा. बर, ते ज्यांनी ही विटंबना केली त्यांना पकडलं का पोलिसांनी?
हा, पकडले.
त्यांचं नाव काय समजलं का?
त्यांचं नाव गणेश दाताडे आणि संजय मते.
गणेश दाताडे आणि संजय मते अशा दोन व्यक्तींना पोलिसांनी पकडलेलं आहे.
मते. हा.
आणि त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात, रात्री काही जी घटना घडली ती पोलीस इथं येऊन प्रत्यक्ष बघून गेले होते का?
हा. हा, बघून गेले.
काही पंचनामा वगैरे केलाय का?
हा, केला.
गुन्हा त्यांच्यावर कसला कुठला दाखल झालेला आहे? काय तुमच्याकडे अशी माहिती आहे का त्या संदर्भात?
काय आहे माहिती तुम्हाला देते मी, पेपर आहेत आपल्याकडे.
अशा पद्धतीनं एका विहारामध्ये पाठीमागून येऊन भिंत तोडून बाबासाहेबांच्या समोर छातीच्या इथंशी इथं चप्पल ठेवून आणि बुद्धांच्या इथं चप्पल ठेवून अशा पद्धतीने विटंबना झालेली आहे. भाताण गावामध्ये, भाताण ग्रामपंचायत पनवेल तालुक्यामध्ये हे मोडलं जातं. तर कुठेतरी अशा या निर्दयी माणसांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण.
एक कॅरी बॅग द्या की जरा चप्पल टाकून घ्या.
ही घटना झालेली आहे. इथे त्यांनी फोडलेलं आहे.
थांबा, सगळे येऊ नका, सगळे येऊ नका.
लाईट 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 नाही.
लाईटीचं बटन दाब.
थांबा, सगळे येऊ नका.
हे आमच्या महामानवांची मूर्ती आणि या मूर्ती समोर ठेवलेली चप्पल, भगवान बुद्धांच्या मूर्ती समोर ठेवलेली चप्पल.
हे बघा, हे दोन चपला हलवल्या जातात.
हा, दीपक, कॅरी बॅग
नाही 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 हो, तुम्ही काय बोलता कॅरी बॅग घ्या. गुन्हा दाखल झालाय का?
नाही नाही,
मग तुम्ही काय बोलताय? तुम्हाला मगाशी पण बोललो मी, जर व्यवस्थित जर गुन्हा जर दाखल होत असेल तर करून घ्या. मग होईल होईल कसं करताय तुम्ही? तुम्हाला काय सोपी गोष्ट वाटली का?
आम्ही स्वतः करू.
हे उचलले तर तुम्हाला दाद देतील का? तुम्ही म्हणताय उचलले तर दाद देतील का?
गुन्हा दाखल झाला तर तो जर फरार झाला तर तुम्ही येणार का इथं उद्या? हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुम्ही काय म्हणता डायरेक्ट उचला म्हणून?
विटंबना झालेली आहे आमच्यासाठी आणि
अरे फिंगरप्रिंट माहिती नाही झालं तर कसं उचलायचा?
मग तुम्हाला विषय मिटवायचा का? जोपर्यंत ज्यांनी धमकी दिलेली असेल, जो ज्यांनी धमकी दिली ना मंदिर उठवायचा, त्याला अरेस्ट केल्याशिवाय
व्हिडिओ केला तर काय अडचण आहे तुम्हाला?
व्हिडिओचा काय प्रॉब्लेम आहे का?
बाबासाहेबांच्या
त्याला तुम्ही हात पाय
बाहेर जा आणि बाबासाहेबांच्या घोषणा द्यायला यानं पण नाही. आवाज.
झालेलं आहे. बाबासाहेबांच्या छातीवरती ठेवलेली आहे चप्पल, ती म्हणजे आमच्याच ठेवलेली आहे.
मग त्याला आता किती वेळ आपण तसंच लक्ष ठेवणार? त्याला किती वेळ आपण
आम्हाला स्वतः लाज वाटते, आम्हाला लाज
ही जर चप्पल उचलली ना तर तो गुन्हेगार 15 दिवस भेटणार नाही आणि ही जर आज रात्रभर ठेवली ना तर तो सकाळी भेटेल. असं नसतं नाही.
गुन्हा दाखल केला.
विजय असो,
बाबासाहेबांचा
विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी जे आहे ते खरं बोलतो तुम्हाला. आज जर चप्पल उचलली तर 8 दिवस गुन्हेगार भेटणार नाही. चप्पल अशी राहिली तर गुन्हेगार सकाळी भेटेल.
तुम्ही
एव्हिडन्स म्हणून काहीतरी घेऊन जाणंच आहे ना त्यांना फिंगरप्रिंट.
आणि मेलेल्या माणसाला सुद्धा आपण हे होत
मग तुम्ही गुन्हा दाखल करण्याची व्हिडिओ घ्या ना. गुन्हा दाखल करण्याची व्हिडिओ घ्या.
व्हिडिओ केला.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.